मोडनिंब येथील महामहाडिक कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत निधी संकलित करण्यासाठी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोडनिंब शहरातून रॅली काढली. या रॅलीमध्ये निधी संकलनाचे बॉक्स तयार करून मुलांनी व मुलींनी गावातील व्यावसायिक, ग्रामस्थ व उद्योजक यांना पूरग्रस्तांना मदत करण्याविषयीचं आवाहन केलं. संपूर्ण मोडनिंब शहरातून ही रॅली संपन्न झाली. मोडनिंब ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच प्रतिनिधी राहुल पाटील यांनी प्राचार्य डॉक्टर शिवाजी पाटील यांचा सत्कार केला. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सुहास पाटील यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभाग हा सामाजिक जाणीवांचं अनुकरण करीत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची जडणघडण करीत असतो. त्याच माध्यमातून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सामाजिक प्रश्नांची जाणीवांची त्यांच्यामध्ये ओढ निर्माण व्हावी यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम महाविद्यालयीन स्तरावर होत असतात. माढा तालुक्यातील पूरग्रस्त गावांमध्ये जाऊन एन एस एसच्या स्वयंसेवकाच्या माध्यमातून गावात श्रमदान करणं व ग्रामस्थांना मदतीचा एक हात देणं यासाठी रॅलीचं आयोजन केलं होतं. या संपूर्ण रॅलीतून त्रेचाळीस हजार दोनशे रुपये जमा झाले. हे जमा झालेली निधी सोलापूर विद्यापीठाकडे चेकच्या माध्यमातून जमा करणार असल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर शिवाजी पाटील यांनी दिली. डॉक्टर सौदागर साळुंके यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी महाविद्यालयातील डॉक्टर वामन जाधव, डॉक्टर पोपट भांगे, डॉक्टर सौदागर साळुंके, प्राध्यापक धनंजय देशमुख, डॉक्टर संजय गायकवाड, प्राध्यापक हनुमंत पाटील, डॉक्टर सुभाष गायकवाड, प्राध्यापिका स्वाती बिडवे, राजेंद्र गिड्डे, प्राध्यापक निलेश माने, प्राध्यापक सचिन माने, प्राध्यापक विनोद लंकेश्वर, सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.